Hello friends, good afternoon. या पटापट लाईव्ह. आज आपण लाईव्ह बोलणार आहोत. हॅलो हॅलो फ्रेंड्स, या पटापट लाईव्ह. आज आपण गप्पा मारणार आहोत थोड्या. गुड आफ्टरनून फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण थोड्या गप्पा मारणार आहोत. जितके पण आत्ता लाईव्ह झालेले आहेत ते कुठून मला बघतायत लाईव्ह ते मला सांगा कमेंट्स करून. आणि सगळ्यात पहिले तुम्हाला मनापासून खूप आभार की तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करताय. हे मला खूप आवडलं की म्हणजे मला खूप सपोर्ट भेटतोय तुमच्याकडून. हॅलो गीतेश दादा, तुमचा मला खूप सपोर्ट भेटतोय माझ्या चॅनलला आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक्स करताय, त्यासाठी खूप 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 धन्यवाद. हॅलो, मी लवकरात लवकर दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट करणार आहे, त्यासाठी मनापासून तुमचे धन्यवाद. हॅलो उर्वी, लवकरात लवकर दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट करण्याचा मी टार्गेट ठेवला आहे, तर मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुम्ही मला सपोर्ट कराल अशी मी आशा करते.
Thank you. आणि तुम्ही जे लाईव्ह आहात त्यांनी जर सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा माझ्या चॅनलला. Thank you Urvi, thank you Geetesh sir, thank you so much. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी ह्यापेक्षाही चांगले अजून कॉमेडी व्हिडिओ बनवत जाईन. <coughs> चला चला.